ठाणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती श्री प्रकाश नरसाणा यांच्या माध्यमातून ठाणे शहरातील पाचपाखाडी परिसरामध्ये एकता मित्रमंडळ सार्वजनिक नवरात्रोत्सवाचं गेले अनेक वर्ष आयोजन करण्यात येतं. श्री प्रकाश नरसाणा यांच्या कार्यकर्त्यांच्या संचाच्या माध्यमातून या संपूर्ण उत्सवाचं आयोजन करण्यात येतं. अत्यंत सुंदर अशा प्रकारची देवीची मूर्ती या ठिकाणी प्राणप्रतिष्ठित करण्यात आली आहे. भक्ताक्षणी मनामध्ये भक्तिभाव निर्माण करणाऱ्या या देवीला गेल्या असंख्य वर्षांपासून नवस करणारे अनेक भाविक आहेत. या ठिकाणी प्रकाश नरसाणा यांच्या माध्यमातून हा संपूर्ण उत्सव साजरा होतो. दररोज हजारोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी दर्शनार्थ येत असतात. काल एकता मित्रमंडळाच्या वतीने भाविकांसाठी उपासाच्या खिचडीचा प्रसाद वाटप करण्यात आला.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.